नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट कटोरी ब्लाऊजवरून प्रिन्स कट ब्लाऊजचा कशा पद्धतीने माप घ्यायचं ते सविस्तर इथे दाखवणार आहे. बऱ्याच वेळेस कस्टमर काय करतात की आपल्याला कटोरी ब्लाऊज मापाला देतात आणि त्यांना तो व्यवस्थित येत असतो आणि त्याच्यावरून आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊज शिवायचा असतो. तर बघा, इथेही तसंच झालेलं आहे. कस्टमरचा हा मापाचा ब्लाऊज आहे कटोरीचा आणि त्यांनी मला प्रिन्स कट सजेस्ट केलेला आहे शिवायचा. आता याच्यावरून प्रिन्स कटचं माप कसं काढायचं तर ते इथे तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच जणींना कटोरी ब्लाऊजवरून प्रिन्स कट ब्लाऊज मापाला काढता येत नाही, त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. तर बघा, इथे आपण हा ब्लाऊज जो आहे याचं कंबर घेणार आहोत. जसं की आपण बाकीच्या ब्लाऊजचं कंबर घेतो त्याच पद्धतीने इथे ही जी पट्टी आहे तर ती पट्टी सोडून द्यायची आणि पुढचा भाग चेकआउट करायचा आहे. तर बघा, इथे पूर्ण कंबर आहे, साडे एकोणतीसचं कंबर आहे. तर इथे आपण साडे एकोणतीस घेणार आहोत. साडे एकोणतीसचा चौथा भाग काढायचा आहे आपल्याला. अगोदर अर्धा काढून घेऊयात, पावणे पंधरा. तर पावणे पंधरामध्ये अर्धा करणार आहोत. तर बघा, सातला एक रेष कमी, साडेसातला तर इथे साडेसात आणि त्याच्यामध्ये तीन इंच डायरेक्ट ॲड करू आपण. एखाद्या रेषचं इकडं तिकडं समजून घ्यायचं. तर बघा, इथे साडेसात घेतलेलं आहे. साडेसातमध्ये आपण तीन इंच डायरेक्ट एक्स्ट्रा घेऊ. त्यातलं दोन इंच शिलाई मार्जिन असतं आणि एक इंच जे असतं ते टक्स पॉईंट असतो. म्हणजे साडेसात, साडेआठ, साडेनऊ आणि साडेदहाची घडी इथे झालेली आहे. तर आता उंची घेणार आहोत. बघा, शोल्डरची टिप जिथे आहे तिथे मी टेप ठेवलेला आहे. तर बघा, इथे या पद्धतीने टेप ठेवून पूर्ण उंची चेक केलेली आहे. तर पूर्ण उंची आहे चौदाची. तर चौदामध्ये आपण एक इंच ॲड करणार आहोत, कारण खालच्या साईडला शिवायला अर्धा इंच आणि वरच्या साईडला शिवायला अर्धा इंच. तर बघा, इथे चौदा इंचाची उंची आणि एक इंच एक्स्ट्रा, तर म्हणजे पंधरा इंचाची उंची मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर अजून एकदा मी पंधरा इंचावरती टेप ठेवणार आहे, कारण आपल्याला साडेपाच इंचाची बगल घ्यायची आहे. तर इथे साडेपाच इंचाचं माप घ्यायचं आणि आता इथे आपण एक सरळ लाईन टाकून घेणार आहोत. जसे आपण बाकीचे मेजरमेंट घेतो सेम त्याच पद्धतीने इथे घ्यायचं आहे. बगल, गळा हे भाग सेम राहतात, फक्त आपल्याला प्रिन्सचा भाग चेंज करायचा आहे. तर तो कसा चेंज करायचा, कुठे बदल करायचे आणि त्याच्यानंतर पिसावर मांडताना हे पेपर कटिंग कसं मांडायचं, कुठे वाढवायचं याच्यातही तुम्हाला इथे सांगणार आहे. तर बघा, शोल्डर आणि बगलची आपण लाईन टाकून घेतलेली आहे. त्यानंतर कमरेचीही लाईन आपण इथे सरळ टाकून घेऊयात. तर बघा, इथे मी कमरेची लाईन टाकून घेतलेली आहे. त्यानंतर शोल्डर चेक करायचं आहे आपल्याला. तर गळा रुंदी बघा कशी चेक करायची, जशी आपण प्रिन्सची आणि कटोरीची चेक करतो तशीच इथेही सेम करायची आहे. जरी प्रिन्स कटोरी ब्लाऊज असला आणि प्रिन्सचे चेंजेस करायचे असतील तरीही सेम याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. बघा, इथे अर्धा इंचवरती टेप सोडला, खाली सहा इंचाचा गळा आहे.
तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. जर तुम्हाला समजला नसेल, आता सहा इंच आहे, आता गळा खो रुंदी बघायची आहे. तर बघा इथे सहा इंच अशा पद्धतीने बघा एकदम लेवलमध्ये घ्यायचं आहे. जिथं की मी पेन ठेवलेला आहे त्या लाईनमध्ये असं धरायचं आहे. तर सहा इंच आहे, गळा रुंदी आहे अडीच इंचाची, गळा खोली सहा आणि गळा रुंदी अडीच या पद्धतीने इथे मापे भरलेली आहेत. तर बघा अडीचचा गळा रुंदी आहे, त्यानंतर गळा खोली सहा इंचाची आपण इथे घेऊयात आणि असा आपण एक बॉक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला गळा आखण्यासाठी सोपं जाईल. बऱ्याच जणी गळा न आखताच डायरेक्ट आकार देतात, पण तो व्यवस्थित येत नाही. तर इथे एक इंचाचं मी आकार खून केलेली आहे. त्यानंतर इथे गोल आकार मी टाकून घेत आहे या पद्धतीने. तुम्हाला जर शेप वेगळा घ्यायचा असेल तर तुम्ही वेगळाही घेऊ शकता. तर बघा इथे या पद्धतीने मी इथे गळा आखलेला आहे. आता शोल्डर चेक करायचा आहे. शोल्डर कधीही आतल्या साईडने आपल्याला चेक करायचा आहे. तर आतल्या साईडने बघा तीन इंचाचं शोल्डर भरलेलं आहे. आपण शोल्डर चेक करताना विथ शिलाई घ्यायचं, कारण आपल्यालाही इथे शिलाई द्यायची असते. तर बघा तीन इंचाचं शोल्डर मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर इथे सेम अशी खून करायची, एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला बगल भाग आखण्यासाठी सोपं जातं. बऱ्याच अशा काही मार्किंग असतात त्या केल्याशिवाय आपले आकार व्यवस्थित येत नाहीत. इथे दोन इंचाचं शिलाई मार्जिन घेऊयात. त्यानंतर एक आणि दीडच्या दोन खुणा करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला बगल भाग आखायला सोपा जातो. तर आपल्याला इथे बगल भाग आखून घ्यायचा आहे. बघा इथे दोन इंच, दीड इंच आणि असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे बगल भाग आपल्याला इथे सोपं जाईल आखायला. तर बघा इथे या पद्धतीने मी बगल भाग आखून घेणार आहे. त्यानंतर आतला दोन एक आणि या पद्धतीने असा आखून घ्यायचा आहे. तर पहा इथे मी हा भाग जो आहे तो आखून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रिन्सचा भाग आखायचा आहे. तर बघा खालपासून पाच इंचाची एक खून वरती करायची आहे. जर उंची आपली पंधरा असेल तर पाच इंच खून करायची आहे. जशी उंची कमी जास्त असेल त्या पद्धतीने तुम्ही खून कमी जास्त करू शकता. तर बघा इथे पाच इंचाची मी केलेली आहे. त्यानंतर आता विषय महत्त्वाची गोष्ट आहे, कुठला भाग कसा चेक करायचा. बघा हा जो कटोरीचा सेंटर टक्स आहे तर तो टक्स घ्यायचा, असा धरायचा आणि इथे बटनपट्टी जी आहे अशी दुमडवायची आणि हा जो भाग आहे तो इथे चेक करायचा. जसं की आपण फोर टक्सला चेक करतो त्याच पद्धतीने इथे चेक करायचं. तर हा भाग भरलेला आहे चार इंचाचा. पुन्हा पहा तुम्ही चार इंचाचा आहे, सेम याच पद्धतीने तुम्ही ही घ्यायचं आहे चार इंच. आता इथे मार्किंग करायचं आहे चार आणि सव्वा चारचं घेणार आहे, कारण पाव इंच बटन पट्टीला आपल्याला शिलाईसाठी जागा सोडायची आहे. इथे अर्धा इंच मायनस करायचं आहे. सव्वा चार असेल तर पावणे चार इथे घेतलेला आहे मी आता इथे खालच्या साईडला. आता इथे वरून प्रिन्सचा शेप देण्यासाठी साडेचारची खूण केलेली आहे. आता इथे बघा तिरकी लाईन येऊन जाईल एक, या पद्धतीने तिरकी लाईन इथे. आणि त्यानंतर आता आतला डिस्टन्स किती द्यायचा, इथे आपल्याला डिस्टन्स किती द्यायचा ते महत्त्वाची गोष्ट आहे. तर बघा इथे डिस्टन्स आहे तीन इंचाचा मी देणार आहे. हा डिस्टन्स मी तीन इंचाचा दिलेला आहे. जिथे तीन इंचाचा डिस्टन्स दिलेला आहे तिथे अंदाजे सरळ एक लाईन टाकून घ्या दोन तीन इंचावरती. आणि आपल्याला नंतर प्रिन्सचा शेप द्यायचा आहे, त्यासाठी पेपर मला फिरवून घ्यावा लागेल. तुम्हीही सेम तुम्हाला जसं सोपा जाईल आकार त्या पद्धतीने देऊ शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने आकार द्यायला सोपा जाईल तुम्ही त्या पद्धतीने आकार देऊ शकता. तर बघा इथे मी प्रिन्सचा जो खालचा शेप होता तो आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर ही साडेचारची लाईन आणि हा आकार जुळवून घ्यायचा आहे आपल्याला इथे. असा इथे आकार आपल्याला इथे जुळवून घ्यायचा आहे. पहा इथे मी जुळवून घेतलेला आहे हा आकार. त्यानंतर हे बघा शिलाई मार्जिन आहे, इथे शिलाई मार्जिनसाठी राहिलेला भाग आहे आणि त्यानंतर हा भाग आहे. बघा हाही आपला कटिंगचा भाग आहे. हा जो भाग आहे तो कटिंगचा आणि बगल भागही कटिंग, बॅक पार्टचा कटिंग भाग आहे तो. या पद्धतीने आपलं प्रिन्सचं ड्राफ्टिंग तयार झालेलं आहे. तर बघा इथे मी कटिंग कसं करत आहे तेही तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे. याचं कटिंग कसं करायचं, बऱ्याच मैत्रिणींना प्रिन्सचा शेप वगैरे देता येत नाही, तर त्यांनी या पद्धतीने प्रॅक्टिस करून घ्या. त्यांना प्रॅक्टिस केलं तर जमेल, जर आपण प्रॅक्टिस कराल तरच आपलं काम आपल्याला सोपं जाईल. तर बघा इथे बॅकसाठी ही बगल कट केलेली आहे, म्हणजे पाठीचा भाग इथे निघून जाईल. तर बघा इथे पाठ आणि पुढचा भाग एकत्र कटिंग केलेलं आहे मी इथे. आता पाठ आणि पुढचा भाग वेगळा करून घेऊयात. तर बघा आता आता पुढच्या भागाचं एक्स्ट्राचं फॅब्रिक जे होतं ते इथे मी कट करणार आहे. बघा आता इथले कुठले कुठले भाग एक्स्ट्रा आहेत, तर हा गळाचा भाग आहे तोही एक्स्ट्रा आहे, तो आपण बाजूला करून घेऊयात. त्यानंतर हा जो दोन प्रि दोन जो प्रिन्सचा भाग आहे, साईड पीस आणि प्रिन्स दोन्हीच्या मधला जो तीन इंचाचा भाग आहे तोही आपल्याला इथे बाजूला करून घ्यायचा आहे. आणि हा जो बगलचा आहे तर तो इथे बाजूला करून घेऊयात, म्हणजे आपली जी फ्रंटची बगल आहे ती वेगळी होती. तर बघा या पद्धतीने बगल भाग मी वेगळा करून घेतलेला. त्यानंतर हा प्रिन्सचा भाग वेगळा करायचा. आणि शिलाई मार्जिन जरी तुम्हाला इथे मी अशी लाईन मारून दाखवलेली असली तरी हे आपल्याला इथे शिलाई मार्जिन बाजूला करायची नाही, आपल्याला शिलाई मार्जिन जी आहे अश जशाच तशी ठेवायची आहे. तर बघा या पद्धतीने आपलं हे ब्लाऊज कटिंग करून झालेलं आहे. आता पाठीचा गळा आपण इथे आखणार आहोत. पाठीचा गळा आखताना वरच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचं आणि पाठीचा गळा चेक करायचा आहे. तर बघा इथे किती इंचाचा भरत आहे ते पाहू शकता तुम्ही.
साडेदहा इंचाचा गळा व्यवस्थित भरलेला आहे. तर इथे मी साडेदहा इंचाची खूण करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला गळा जो आहे तो साडेदहा इंचावरती आखून घ्यायचा आहे. सरळ एक लाईन टाकून घेऊयात आणि त्यानंतर इथे गळा रुंदी आहे अडीच इंच, तिथपासून इथे एक लाईन टाकून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने मी एक बॉक्स करून घेतलेला आहे आणि ज्या व्यवस्थित बॉक्स करायचा आहे, जर व्यवस्थित नसेल तर पुन्हा पुन्हा व्यवस्थित करून घ्यायचा. आणि हा आकार मी देऊन घेतलेला आहे. तर बघा या पद्धतीने इथे मार्किंग केलेलं. इथे कस्टमरचा गळा वेगळा घ्यायचा होता म्हणून मी याचं कटिंग केलेलं नाही. तर पहा या पद्धतीने आहे इथं कटिंग. आता हे अस्तर कसं कट करायचं तेही तुम्हाला दाखवते. अस्तरवरती ड्राफ्टिंग करून घेणार आहे, कुठला भाग कुठे आखायचा तेही दाखवते. तर बघा ओपन बाजू आहे ती माझ्याकडे आहे आणि बंद बाजू आहे ती समोर तुमच्याकडच्या साईडला आहे. बंद बाजूकडे इथे गळ्याचा भाग ठेवायचा आहे या पद्धतीने आपल्याला. पहा इथे इथे गळ्याची खूण होती ती करून घेतलेली. त्यानंतर बगल भाग चेकआउट करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे या पद्धतीने बगल भागही मी करून घेतलेला आहे. बघा पाठीचा भाग जो पूर्ण मी इथे आखून घेतलेला आहे. त्यानंतर आता बाहीचा भाग कुठे आखणार आहे तर इथे मी बाहीचा भाग आखणार आहे. बाही मी अजून काढलेली नव्हती, अंदाजे तुम्हाला दाखवलेली जागा बाहीची कुठे ठेवायची. तर आता त्यानंतर आपल्याला प्रिन्स भाग ठेवायचा आहे. बाही आपल्याला साडेपाचची हवी होती तर ते साडेपाचचा कपडा मिळालेला आहे. तर बघा इथे हा प्रिन्सचा भाग जो आहे तो इथे मी मांडणार आहे. जशाच तसा हा प्रिन्सचा भाग आपल्याला आखून घ्यायचा आहे आणि कुठे वाढवायचा आहे तेही तुम्हाला दाखवणार आहे. बघा शोल्डर, गळ्याचा भाग, हुक हुकलूक पट्टीचा भाग आणि बगलेचा भाग मी आखलेला आहे. आता वाढवायचा भाग कुठे आहे तर इथे बघा अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी इथे अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे. सेम तुम्हीही याच पद्धतीने अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. टेप न घेत मोजून घेतलं तर एकदम बेटर राहील आणि जर तुम्हाला डायरेक्ट जमत असेल तर तुम्ही डायरेक्टही वाढवून घेऊ शकता. इथे खालच्या साईडला अर्धा इंच वाढवायचं आणि इथे तिरकी अशी लाईन टाकून द्यायची आहे आपल्याला. सरळ लाईन टाकायची नाही कारण बटनपट्टी वाढल्या जाते मग. आता इथे बघा हा भाग कसा वाढवायचा आहे तर हा भाग मी इथे व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. आता याच्यातही पुढच्या साईडला आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. इथे मी टेपनं मोजून दाखवलेलं नाही, मगवाच्या भागामध्ये तुम्हाला मोजून दाखवलेलं, इथे मी डायरेक्ट अंदाज घेतलेला आहे. सवयीनुसार आम्हाला सवय लागलेली असल्यामुळे जमून जातं. आता इथे किती वाढवायचं तर बघा इथे आपल्याला तीन इंच वाढवायचं आहे. हा जो प्रिन्सचा शेप होता किती इंचाचा होता हे लक्षात ठेवायचं आणि त्या हिशोबानं वाढवायचं आहे. आपला हा प्रिन्सचा शेप जो होता तीन इंचाचा, पाहू शकता इथे बरोबर मी किती कुठे खूण केलेली आहे तिथेच आलेलं आहे या पद्धतीने.
आणि इथे आपल्याला तिरकी लाईन टाकून द्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही तिरकी लाईन टाकून देऊ शकता. आता त्यानंतर एक राहिलेला भाग आहे आपला, तर हा पाठीचा भाग आहे, फिटिंगचा भाग जितका आहे तितका इथे घ्यायचा. नऊ इंचाचा होता तर इथे सॉरी साडेनऊचा होता, इथे साडेनऊची मार्किंग केली आणि इथे एक तिरकी लाईन टाकून दिलेली आहे. सेम याच पद्धतीने तुम्हीही करणार आहात आणि याचं कटिंग करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि याचसोबत माझे नवनवीन व्हिडिओही पाहून घ्या, म्हणजेच तुम्हाला माझं कटिंग स्टिचिंग संपूर्ण व्यवस्थित समजून जाईल. श्री स्वामी समर्थ.